वजन वाढले आणि ते पण खूप पटपट, हा फक्त खाण्याचा प्रॉब्लेम नसून त्याची इतरही अनेक कारणं असू शकतात. साध्या कारणांमध्ये जास्त खाणं, जंक फूड, एक्सरसाइजचा अभाव, स्ट्रेस इटिंग हे सगळे लाईफस्टाईल इश्यूज आहेत. पण पॅथॉलॉजिकल प्रॉब्लेम्स जसं की Thyroid चा इश्यू, किडनी किंवा लिव्हर डिझीज, हार्ट फेल्युअरमुळे शरीरामध्ये पाणी साठणे किंवा स्त्रियांमध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम यामुळेही होऊ शकतं. पण वजन वाढलं आहे आणि तोंडाला, हातापायाला जर सूज असेल, खूप थकवा असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, तसेच महिलांमध्ये मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम असेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे जा. अशा वेळी इग्नोर करणं धोकादायक आहे. Fad diets, supplements, slim pills हे सगळं हार्मफुल आहे. या उलट balance diet, regular physical activity आणि मेडिकल चेकअप महत्त्वाचं आहे. सडन वेट गेन असेल तर कारण शोधणं महत्त्वाचं आहे. फक्त एक्सरसाइजच नाही तर डॉक्टरला भेटणंसुद्धा महत्त्वाचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.